12 कोटी शेतकऱ्यांसाठी खुशखबर, केंद्र सरकार शेतकऱ्यांना देणार पैसे. PM Kisan next instalment. मंडळी, ही माहिती आम्ही www.marathihitech.com या वेबसाईटवरनं घेतली आहे. ही माहिती तिथे उपलब्ध आहे. ही माहिती आम्ही मनाने सांगत नाही आहोत. PM Kisan next instalment. देशभरातील शेतकऱ्यांना दुष्काळासारख्या परिस्थितीमध्ये आधार देण्यासाठी आणि आर्थिक सहाय्य म्हणून देशभरातील सर्व पात्र शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून आता लवकरच 2000 रुपये दिले जाणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. यासाठी आता कृषी विभागाने हालचाली देखील सुरू केलेल्या आहेत आणि याबाबत सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, PM किसान शेतकरी सन्मान योजना ही 2019 पासून संपूर्ण देशात सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत अल्पभूधारक शेतकऱ्यांना थेट बँक खात्यामध्ये वर्षाला 6000 रुपये मिळतात. 3 वर्षापूर्वी सुरू झालेल्या या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना आतापर्यंत 14 हप्ते मिळाले असल्याचे सांगण्यात येतं. केंद्र सरकार आता देशातील सर्व शेतकऱ्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये PM किसान योजनेचा 15वा हप्ता देण्याच्या तयारीत आहे असं सांगितलं जात आहे आणि त्याचमुळे लवकरच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपये येणार आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना याची आर्थिक मदत होणार आहे. PM किसान सन्मान योजनेचा 14वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर 27 जुलै 2023 रोजी जमा झाला होता आणि आता सर्व शेतकरी 15व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. 15वा हप्ता आधी ऑक्टोबर महिन्यात जमा होणार असं सांगण्यात आलं होतं, परंतु दुष्काळामुळे अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत देण्यासाठी सप्टेंबर महिन्यातच शेतकऱ्यांना पैसे दिले जाणार आहेत असं सांगण्यात येत आहे. PM किसान सन्मान योजनेसाठी ज्या शेतकऱ्यांनी अजून फॉर्म भरला नाही अशा सर्व शेतकऱ्यांसाठी देखील नवीन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. PM किसान सन्मान योजनेसाठी देशभरातील जवळपास 11 कोटी शेतकरी लाभार्थी आहेत. यामध्ये maharashtra राज्यातून तब्बल 1.5 कोटी शेतकरी या योजनेचा लाभ दिला जातो आणि अजूनही जे शेतकरी वंचित आहेत त्यांच्यासाठी देखील नवीन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. लाभ घेणारा शेतकरी हा अल्पभूधारक असावा, 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असलेला शेतकरी असावा. शेतकरी पती पत्नीपैकी एकालाच या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. लाभ घेणारा शेतकरी हा आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत सदस्य नसावा. लाभ घेणारा शेतकरी हा शासकीय नोकरदार नसावा. लाभ घेणारा शेतकरी हा IT income tax भरणारा नसावा.
सामायिक क्षेत्र असलेला शेतकरी या योजनेस पात्र नाही. शेतजमीन ही स्वतः लाभार्थ्याच्या नावावर पाहिजे. आई वडिलांच्या नावावर जमीन असेल तर लाभ मिळत नाही. तर मंडळी, PM किसानचा टोल फ्री नंबर आहे 18001155266. PM Kisan telephone number आहे 01123381092 23382410. तर मंडळी, किसान हेल्पलाईन ईमेल ID देखील आहे pmkisan/ict@gov.in. तर मंडळी, वरील दिलेले सर्व हेल्पलाईन नंबरवर जाऊन तुम्ही थेट PM किसान संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी यांच्यासोबत संपर्क साधून तुम्हाला पैसे जमा झालेत की नाही आणि तुमची सर्व माहिती त्यांना देऊ शकता. संबंधित कर्मचाऱ्यांना तुम्ही तुमच्या अडचणी सांगून त्यावर तोडगा देखील काढू शकता. तर ही माहिती आम्ही मनाने सांगत नाही आहोत, हे नंबर्स आणि ईमेल ID देण्यात आलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करून आणखी माहिती घेऊ शकता. हे नंबर्स डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करण्यात आलेले आहेत.